पूर्ववैमनस्यातून दिगंबर कांबळे आणि आरती कांबळे यांच्यावर चौघांनी सशस्त्र हल्ला केला. ही घटना 18 नोव्हेंबर रोजी पुलाची शिरोलीतील माळवाडी इथं घडली होती. या प्रकरणी शिरोली MIDC पोलिसांनी वैभव बेडेकर, साहिल बनगे, गणेश शिद्रुक आणि आर्यन शिंदे यांना अटक केली. न्यायालयानं त्यांना 24 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान प्राणघातक हल्ला करून दहशत माजवणाऱ्या या चौघांची पोलिसांनी धिंड काढली आणि त्यांना पोलिसी खाक्या दाखवला.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या दिगंबर कांबळे आणि त्यांची पत्नी आरती कांबळे यांच्यावर चौघा जणांनी प्राणघातक हल्ला केला. वैभव बेडेकर, साहिल बनगे, गणेश शिद्रुक, आर्यन शिंदे यांनी शिवीगाळ करत दिगंबर कांबळे यांच्यावर एडक्यानं हल्ला केला. या हल्ल्यात कांबळे दाम्पत्य गंभीर जखमी झालं. त्यानंतर शिरोली MIDC पोलिसांनी चौघा हल्लेखोरांना अटक केली. दरम्यान न्यायालयानं त्या चौघांना 24 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. गुरुवारी सायंकाळी पोलिसांनी त्या चौघांची शिरोली, माळवाडी, कोरगावकर कॉलनी परिसरात धिंड काढली. ज्या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला त्याच परिसरात या गावगुंडांना फिरवून त्यांचा रुबाब उतरवण्यात आला. यावेळी स्थानिक रहिवाशांनी गर्दी केली होती.